माझ्याकडे हात नाही करायचा, तिकडे करायचा, तिकडे करायचा, तिकडे करायचा, तिकडे करायचा, तिकडे करायचा. माझ्याकडे हात नाही करायचा, तिकडे करायचा, तिकडे करायचा, तिकडे करायचा, तिकडे करायचा, तिकडे करायचा.
माझा तोल सुटलेला नाही. माझ्यावर बोट केलं तर मला बोट तोडण्याचा अधिकार आहे. मी विरोध पक्षनेता नंतर आहे, आधी शिवसैनिक आहे, असे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते ambadas danve म्हणाले. पण त्या आधी व्हिडिओला लाईक करा, batmi maharashtrachi ह्या आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. विधान परिषदेत ambadas danve आक्रमक झालेले पाहायला मिळाले. ambadas danve यांच्याकडून आज विधान परिषदेत भाजप आमदार prasad lad यांना शिवीगाळ देखील करण्यात आली.
ना, तुम्ही घ्या ना नंतर. सभापती महोदय, जरा गंभीर विषय आहे. सभापती महोदया, या ठिकाणी राहुल गांधी सन्माननीय यांनी या ठिकाणी सांगितलं हिंदू हिंसक आहे, यावर सन्माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी दखल घेतली, बोलले अतिशय गंभीर बाब आहे आणि त्या ठिकाणी पुरे हिंदू समाज का अपमान आहे.
अरे त्या दरेकर बोलताय, तुम्ही ऐकू द्या ना. prasad lad, ही कुठली पद्धत झाली तुमची?
त्याच्यामुळं आज देशाचे पंतप्रधान त्या ठिकाणी जर हिंदू समाजाचा अपमान आणि हा विषय गंभीर घेत असतील तर हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी आहे, हे maharashtra राज्य आहे, त्यामुळे या विधिमंडळानं दखल घेतलीच पाहिजे अशा प्रकारची मागणी आहे. आणि या ठिकाणी राहुल गांधीच्या निषेधाचा ठराव या ठिकाणी आपण सुमोटो आणावा अशा प्रकारची आपल्याकडे आमची मागणी आहे, अन्यथा आम्ही सभागृहाचं कामकाज चालू देणार नाही.
आणि तो लोकसभेला पाठवावा ही माझी मागणी आहे. आणि चल आणि आणि त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो, धिक्कार असो, नाहीतर त्यांना इटलीला पाठवून द्या, त्यांना इटलीला पाठवून द्या नाहीतर.
विरोधी पक्षनेते, विरोधी पक्षनेते बोला.
सभापती महोदय,
नाही नाही, विरोधी पक्षनेत्यांना बोलू द्या, ते बोलतील मग बोला तुम्ही, तुम्ही बोला.
सभापती महोदय, माझा मुद्दा हा आहे, जे काही वक्तव्य ज्याचं असेल त्याचं लोकसभेत झालेलं आहे, त्याचा संबंध आपल्या कामकाजाशी येतो का, हा माझा प्रश्न आहे.
अरे थांबा तुम्ही, पूर्ण तर होऊ द्या.
मला असं वाटतं मला असं वाटतं मला असं वाटतं हिंदुत्वाचा मुद्दा मांडणारे हे आपल्या सभागृहामध्ये हे तो हात नाही करायचा, माझ्याकडे हात नाही करायचा, माझ्याकडे हात नाही करायचा, तिकडं करायचा, तिकडं करायचा, भेंचो, तिकडं करायचा, तिकडे करायचा, तिकडं नाही करायचा.
पूर्ण बोला, तुम्ही पूर्ण बोला.